प्रभाग चौदाचा नवा आवाज श्रुतिका भांबरे मोठी कारण समोर. महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं अहिल्यानगर शहरातील वातावरण चांगलंच तापलंय. मतदान पंधरा जानेवारीला होत असल्यानं सर्वच उमेदवारांनी प्रचाराचा श्रीगणेशा करत आपला प्रभाग पिंजून काढलाय. सर्वच प्रभागात अटीतटीच्या लढती पाहायला मिळतात आणि यंदाच्या महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक चौदा मध्ये श्रुतिका हरीश भांबरे यांचं नाव हे चांगलंच चर्चेत आलंय. श्रुतिका भांबरे या शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. श्रुतिका भांबरे यांचं सामाजिक काम चांगलं असून प्रभागात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. श्रुतिका भांबरे यांनी प्रभागात कोणती कामं केली आहेत, प्रभागातील मतदार त्यांना का स्वीकारतील, काय आहे त्यांचा प्रभागाच्या विकासासाठी अजेंडा, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय नगर न्यूज ट्वेंटी फोर. होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारांनी आता रान पेटवले. माजी नगरसेवकांनी प्रभागात कोणती कामं करायला हवी होती याची यादीच सध्याचे उमेदवार ढोल वाजवून प्रभागातील नागरिकांना सांगतायत. यंदाच्या महापालिका निवडणुकीमध्ये सुशिक्षित आणि प्रभागात सामाजिक काम असलेले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानं प्रभागातील लढतीमध्ये चांगलीच रंगत आली आहे आणि प्रभाग चौदा मध्ये शिवसेनेच्या उमेदवार श्रुतिका हरीश भांबरे यांचं नाव सध्या जास्त चर्चेत आहे. मंडळी, ही केवळ एक उमेदवारी नाही तर सामाजिक कामाची, सेवाभावाची आणि संघर्षाची ओळख आहे. श्रुतिका भांबरे यांचे पती ॲडव्होकेट हरीश भांबरे मुंबई उच्च न्यायालयातील वकील. पण मंडळी, ते केवळ कोर्टात लढणारे वकील नाही तर गरिबांच्या, गरजूंच्या न्यायासाठी मोफत लढणारे लढवय्ये आहेत. अनेक सामान्य नागरिक, गरीब कुटुंब, अन्यायग्रस्त लोक यांना वकिलीच्या माध्यमातून त्यांनी कोणतीही अपेक्षा न ठेवता मदत केली आहे. न्यायालयातच नाही तर समाजातही न्याय पोहोचवण्याचं काम त्यांनी केलंय. याबरोबरच मंडळी, सामाजिक, शैक्षणिक आणि विविध उपक्रमांमधून भांबरे कुटुंब नेहमीच सक्रिय राहिले. शिक्षणासाठी मदत, सामाजिक कार्यक्रम, गरजूंसाठी सहकार्य ही त्यांची ओळख प्रभागात आधीपासूनच आहे आणि म्हणूनच आज प्रभाग क्रमांक चौदा मध्ये श्रुतिका भांबरे हे नाव केवळ उमेदवार म्हणून नाही तर विश्वासाचं, कामाचं आणि माणुसकीचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. मंडळी, जिथे फक्त आश्वासनं दिली जातात तिथे या कुटुंबानं प्रत्यक्ष काम करून दाखवलंय आणि म्हणूनच प्रभागात चर्चा आहे ही निवडणूक वेगळी आहे, कारण इथे चेहरा नाही काम बोलतंय. प्रभाग चौदा मधील नागरिकांचा कौल नेमका कुठे झुकतो, राजकीय गणित बदलणार का, तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.